राजकारणातील लोक सत्ता मिळवण्यासाठी काय काय करतील याचा काही भरोसा नाही. त्यामुळे ते वेगवेगळ्या घोषणा करतात, वेगवेगळ्या योजना आणतात आणि त्या माध्यमातून मतदारांना आकर्षित करण्याची एकही संधी हे लोक सोडत नाही. परंतु या सगळ्या चक्रामध्ये हे देशाचं किती नुकसान करताय याचा काही विचार हे करणार आहेत की नाही? नेमकं कशामुळे मी हे सगळं बोलतोय तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, आत्ताच महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली आहे आणि या योजनेसाठी वर्षाकाठी सरकार सेहेचाळीस हजार करोड रुपये खर्च करणार आहे. मित्रांनो, आकडा पुन्हा एकदा ऐका, सेहेचाळीस हजार करोड. खरं तर सेहेचाळीस हजार करोड खर्च करून दीड दीड हजार रुपये महिलांच्या अकाउंटवरती टाकल्या जाणार आहे. त्याच्यासाठी वेगवेगळ्या अटी वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी होतील. परंतु मला काय म्हणायचंय, सेहेचाळीस हजार करोड मध्ये मुख्यमंत्र्यांची बहीण नाही तर मुख्यमंत्र्यांचा जावई आणि भाचा सुद्धा खुश होऊ शकतो. परंतु सरकारला ते नको आहे. सरकारला लोकांना कामाला लावण्याची मानसिकता नाहीये. फक्त आयतं बसा आणि आम्हाला मतदान करा ही कुठेतरी मानसिकता आता सरकारची तयार होताना दिसत आहे. खरं तर समाजामधील वेगवेगळे जे वंचित घटक आहे त्यांना वरती आणण्यासाठी चांगल्या योजना आणणं हे सरकारचं कर्तव्य आहे आणि त्याबद्दल कुठलंही दुमत असण्याचं कारण नाही. परंतु या योजना आणताना पैशांचा किती चुराडा होणार आहे, हा पैशांचा चुराडा केल्यानंतर त्या योजनेमधून काय साध्य होणार आहे या सगळ्या गोष्टींचा साधक बाधक विचार करण्याची मानसिकता मात्र आता राजकारण्यांमध्ये दिसत नाहीये. खरं तर या गोष्टीला कुठेतरी विरोध व्हायला हवा, पण विरोधी पक्ष सुद्धा राजकीयच आहे आणि त्यामुळे त्यांनाही कुठेतरी महिला भगिनींच्या मतदानाची गरज भासते. खरं तर सेहेचाळीस हजार कोटीमधून जर महिलांना वेगवेगळं प्रशिक्षण दिलं असतं, जर महिलांना वेगवेगळे उद्योगधंदे उभे करून दिले असते तर त्या महिला आयुष्यभर स्वावलंबी आयुष्य जगल्या असत्या. दर महिन्याला मुख्यमंत्र्यांच्या दीड दीड हजार रुपयांची वाट बघत बसल्या नसत्या. एकूणच काय तर स्वावलंबी बनवण्याऐवजी त्यांना परावलंबी बनवून त्यांना लंगूपंगू करण्याचं काम हे सरकार करत आहे. सरकारने वंचितांना, स्त्रियांना वरती आणायचं हे त्यांचं कर्तव्य आहे, परंतु हे त्यांना दुबळं बनवून नव्हे तर स्वावलंबी बनवून आणायला हवे. खरं तर महिलांना दीड हजार रुपये महिना देण्याऐवजी त्या आयुष्यभर पंधरा हजार रुपये महिना कसा कमवतील याचं प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. कित्येक शाळांमध्ये महिलांची गळती, लहान मुलींची गळती शाळकरी गोष्टींमध्ये आपण बघत असतो.
जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये मुलींचे होणाऱ्या हाल अपेष्टा आपण बघत असतो, परंतु त्या गोष्टी सुधारवल्यावर मतदान कुठे मिळणार आहे सरकारला, आणि म्हणूनच सरकारला ते नको आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांची दुरावस्था दुरुस्त करण्याचं यांना भान नाही आहे, परंतु ग्रामीण भागातल्या महिलांना दीड हजार रुपये अकाउंटला पाठवून या त्यांना खुश करून मतं मिळवण्याचं राजकारण हे करताय. एकूणच काय मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहित असताना जी मार्गदर्शक तत्व दिली त्या तत्वांमध्ये समाजातील वंचित घटकांना वर आणावं हे सरकारने हळूहळू करावं हे जे लिहिलंय त्याला कुठेतरी फाटा देत सरकार त्या गोष्टीचा दुरुपयोग करत चुकीच्या पद्धतीने समाजाला घेऊन जात आहे. खरं तर स्वावलंबी बनवण्याऐवजी परावलंबी बनवण्याचा घाट सरकारी योजनांनी आता घातलेला आहे आणि या सगळ्या गोष्टींना जबाबदार आहे ते म्हणजे स्वार्थी, लोभी, सत्ता पिपासू राजकारणी आणि या सगळ्यांपासून दूर राहणं हे आपलं कर्तव्य आहे. खरं तर या सगळ्या गोष्टींसाठी कोणत्या मंत्र्यांनी स्वतःची जमीन विकलेली आपण बघतो, कुठल्या आमदारांनी स्वतःच्या खिशातले पैसे या योजनांसाठी दिलेले आपण बघतो. खरं तर आपण जो टॅक्स भरत असतो तो पैसा कसा त्याचा विनिमय करावा हे सरकारने आपल्याला विचारायला हवं. आपण यांना आपल्या पैशांचा खर्च कसा करावा यासाठी नोकर म्हणून नेमलंय, आपल्या पैशांचा मालक म्हणून नेम-, नेमलेलं नाहीये. परंतु हे सरकार आता या तिजोरीचं स्वतःला मालक समजायला लागलंय. खरं तर ते फक्त पाच वर्षासाठी नियुक्त केलेले नोकर आहेत, परंतु सरकारला आणि जनतेला दोघांनाही याचा विसर पडलेला आहे. म्हणूनच अशा फुटकळ योजना आणून समाजाला पांगळं बनवण्याचं काम हे सरकार करत आहे. मित्रांनो, योजना यायला हव्या, त्याच्या विरुद्ध आम्ही नाही, परंतु त्या योजनांमधून आपल्या महिला भगिनी आयुष्यभर पायावर उभ्या कशा राहतील यासाठी त्या योजना असायला हव्या. फक्त नगदी पैसे देऊन त्यांना लालच लावणे हे या योजनांमध्ये नसावं. जर तुम्हाला माझे विचार पटत असतील तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. इतकं शेअर करा की मुख्यमंत्र्यांपर्यंत सुद्धा हा मेसेज पोहोचला पाहिजे. आणि अजूनही जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब जर नसेल केलं तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.